देव दीपावली व तुलसी विवाहाचं औचित्य साधून आमच्या श्री व्याघ्रेश्वर आणि स्वामी समर्थ मठातर्फे आम्ही तुलसी विवाहाचा समारंभ खूप मोठ्या प्रमाणात आणि आनंदाने पार पडला.
प्रत्येक शिवमंदिरामध्ये भगवंताला दीप अर्पण केलं जातं. या त्रिपुरारी पौर्णिमेला शक्यतो गंगास्नान केलं जातं.
स्नेहाचा सुगंध दरवळला, देवदिवाळीचा सण आला. एकच मागणे या कार्तिक पौर्णिमेला, सुख ऐश्वर समृद्धी लाभो सर्वांना.
माझ्या लहानपणापासून पाहिलेला हा शिवशंकराचं मंदिर. या आपल्या शंकराचं नाव, मंदिराचं नाव आहे व्याघ्रेश्वर मंदिर. त्यामध्ये गेल्या वर्षी आपल्या इथे स्वामी समर्थांची मूर्ती स्थापन झाली. त्यानंतरचं झालेलं इकडचा जो आनंदमय जो क्षण आहे, खूप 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 आनंददायक आहे.
आज आमच्या स्वामींच्या मठात त्रिपुरा पौर्णिमा साजरा केली गेली आहे. आज त्यानिमित्ताने तुलसी विवाह केला गेला आहे. स्वामींमुळेच आम्हाला हा दिवस बघायला मिळतोय. खूप प्रसन्न वाटतंय.
खूप धुमधडाक नवऱ्याला घेऊन आलो आणि तुळशी विवाह साजरा केला. खूप म्हणजे खूप मज्जा आली आहे आणि स्वामींच्या आरती घेतलेली आहे आणि खूप आमच्या मैत्रिणी ते आम्ही खूप मज्जा आणि खूप एन्जॉय केलेला आहे.
हिंदू सणांचं महत्त्व आजकालच्या लहान पोरांना समजवून आपल्याला देणं हे खूप मोठे महत्त्वाची गोष्ट आहे. कारण का इन फ्युचर जर का आपले हिंदू सण मोठे करायचे आहेत तर आपल्या लहान पाठच्या पिढीलाच हे सगळं जाणून देणं की सण कसे साजरा होतात, सणामध्ये काय पद्धती आहेत, जे काय आपले रीतिरिवाज आहेत, हे सगळं त्यांना माहिती असणं गरजेचं आहे.
dadar नायगांव येथील श्री वाघेश्वर मंदिर स्वामी समर्थ मठामध्ये tripurari purnima मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी वाघेश्वर मंदिर स्वामींच्या मठात दिव्यांची रोषणाई आणि संपूर्ण परिसर आकाशकंदील, रांगोळी, तोरण लावून सजविण्यात आला होता. सर्व भक्त मंडळी मिळून देव दिवाळी साजरी करीत होते. महिला आणि पुरुष रंगीबेरंगी सुंदर अशा पोशाखात या tripurari purnima सोहळ्यात सहभागी झाले होते.
स्नेहाचा सुगंध दरवळला, देवदिवाळीचा सण आला. एकच मागणे या कार्तिक पौर्णिमेला, सुख ऐश्वर समृद्धी लाभो सर्वांना. त्रिपुरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या दिवशी कार्तिक याने भगवान कार्तिकेयाचे पूजन केलं जातं. आपल्याकडे परंपरेने या दिवसाला जास्त महत्त्व सांगितलेलं आहे. अंधकाराकडून तेजाकडे जाणं, जे प्रकाशमय असं प्रत्येक मंदिरामध्ये दिव्यांचं प्रज्वलन, दीप प्रज्वलन केलं जातं. प्रत्येक शिवमंदिरामध्ये भगवंताला दीप अर्पण केलं जातं. या त्रिपुरारी पौर्णिमेला शक्यतो गंगा स्नान केलं जातं. ज्यांना कोणाला गंगेमध्ये स्नान करता येत नाही असे लोक जे आपल्याकडे अवेलेबल असलेली गंगा आहे ती गंगा घेऊन त्या गंगेच्या पाण्याने स्नान करतात. या दिवशी दीपदानाला महत्त्व सांगितलेलं आहे. भगवान कार्तिकेयाचं दर्शन घेण्याचं पण महत्त्व सांगितलेलं आहे. दीपदान, ब्राह्मणाला दीपदान या ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर ती तुळशी विवाह देखील कार्तिक शुक्ल द्वादशी, म्हणजे आपल्याकडे पंढरपुरामध्ये पहिल्यांदा तुळशी विवाह संपन्न झाला जातो. त्यानंतर एकादशीपासून द्वादशीपासून आपल्याकडे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह हे आपल्या घरी अंगणामध्ये प्रत्येकजण साजरे करतात. या त्रिपुरारी पौर्णिमेला दिव्याचं महत्त्व जास्त सांगितलेलं आहे की प्रत्येकजण आपल्या घरामध्ये दीपमाळा सजवतात, त्याचबरोबर ती दिव्यांची आरास करतात, भगवान शिवाची पूजन करतात, शिवाला दीप अर्पण करतात आणि शिवाची पूजा त्रिपुरारी पौर्णिमेला केली जाते. तर आज या ठिकाणी आपल्या नायगावमधील स्वामी समर्थ मठ आणि शिव आपले व्याघ्रेश्वर मंदिरातील सर्व भक्तजनांनी अति आनंदाने उत्साहाने या ठिकाणी तुळशी विवाह आणि <clears throat> दीपदान या ठिकाणी दिव्यांची आरास करून या ठिकाणी मंदिराची शोभा या ठिकाणी वाढवलेली आहे.
या tripurari pornima आणि देवदिवाळीचे औचित्य साधून तुळशीचे लग्नही मोठ्या उत्साहात लावण्यात आले. तुळशीच्या लग्नाला पुरुष महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अक्षर केव्हा श्रीमद् विष्णुनाथया प्रवर्तमान सप्तपंचीवराज विष्णुते श्री श्वेतवराकल्पे कलियुगे प्रथमजन्मे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे देशे गोदावरी अद्य नायकावतराणि मासो मासे अद्यः पुण्यमासो कार्तिक मासो शुक्लपक्षो पौर्णिमे अब्दितवासरावासरसमध्य शुक्लवासरे वाद्यमान वर्तमान श्री भरणी दिवस नक्षत्रे वर्तमान श्री मेषराशि देव चंद्र राम कुंकुम सकल सौभाग्य द्रव्य द्रव्ये घंटा डाव्या हाताने वाजवा. घंटा आणि नादम कुर्याद. हात जोडा पुन्हा शंखाला नमस्कार करा. पाच जन्या हे भोमाना ही देवी त्यांना शंख प्रजाद शंखादेव नमस्कृमी. दिव्याला नमस्कार करा. शुभं करोति कल्याणं आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योति नमस्ते दीपदेवताभ्यो महागंधाक्षतानि पुष्पं समर्पयामि. देवंतिकापुकुलजम्बकवाटलाब्जे पुन्हा गजिवरवे रसारविवे प्रवार तुलसी दलवानद्याभि पूजयामि तं जगदीश्वर भे प्रसिदा सिद्धिविनायकाय नमः. चालेल. ऋतुकाल भवनानाविध प्राप्त पुष्पाणि समर्पयामि. तामणमध्ये सोडून द्या. स्थापित धूपं नगरयामि. दीपं दर्शयामि. धूपदीपांजने विद्यार्थी त्या साखरेचं नैवेद्य शर्करखंड खाद्याने नैवेद्यानि समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. ओम नमो देवी महादेवी शिवाय नमः. नमो भद्राय यथा प्रणता सुधां सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमः. श्री तुलसी हा तुलसी नमः. ध्यायामि चिन्तयामि हवनार्थे अक्षतं आव्हानार्थे आसनस्थाने अक्षतानि च समर्पयामि. श्री तुलसीदेवी नमः. श्री गणेशाभिषेकम हरि ओम. सुरास्ताभिषेकं महाविष्णु चरणवासदेव संग्रह प्रदूषण जायते अखोर्ण बनारी शोभण सर्वे सर्वत्राणि राजभानानि औषधानि धर्माणि कलशावासं सागरं जगादितं जलमलाय श्री धनंजय ओम ब्रह्मस्वां तथाभिषेकमस्तु शान्ति वृष्टि सृष्टिशास्तु. श्री तुलसीदेवी नमः.
नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवडीला चंद्राची चंद्राची ग. नवराई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्राची इंद्राची ग.
शुभमंगला सावधान स्वास्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं शीतलं बल्लाळो पूर्णं विनायकमणौ चिंतामणे थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुरवरो विघ्नेश्वरो ओझरो ग्रामे राञ्जन संस्कृतो गणपति कुर्यान् सदा मंगल शुभमंगल सावधानं. तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देव बलं तदेव लक्ष्मीपदे ते दीर्घयोस्परामि. शुभलग्ना सावधान शुभमुहूर्त सावधानादि समीप शुभमुहूर्त सावधान श्रीहर शुभमुहूर्त सावधान.
देव दीपावली व तुलसी विवाहाचं औचित्य साधून आमच्या श्री व्याघ्रेश्वर आणि स्वामी समर्थ मठातर्फे आम्ही तुलसी विवाहाचा समारंभ खूप मोठ्या प्रमाणात आणि आनंदाने पार पडला आणि त्या कार्यक्रमात सर्व स्वामी सेवक आणि व्याघ्रेश्वर मंदिरातले सगळे भक्त आवर्जून उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा आणली. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
श्री स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामी हा आमचा माझ्या लहानपणापासून पाहिलेला हा शिवशंकराचं मंदिर. या आपल्या शंकराचं नाव, मंदिराचं नाव आहे व्याघ्रेश्वर मंदिर. त्यामध्ये गेल्या वर्षी आपल्या इथे स्वामी समर्थांची मूर्ती स्थापन झाली. त्यानंतरचं झालेलं इकडचा जो आनंदमय जो क्षण आहे खूप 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 आनंददायक आहे. एवढा आनंददायक आहे की वयस्कर व्यक्तीपासून ते लहानापर्यंत तान्ह्या बाळापर्यंत इथं आल्यानंतर आनंद आणि खूप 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 छान वाटतं. मेन मुद्दा म्हणजे इथे येणाऱ्या वयस्कर वृद्ध स्त्रिया, ज्यांना पहिला काळोख दिसायचा, इथे आल्यानंतर 8-8:30 वाजता आरती झाली की निघून जायच्या, त्या आता आपले स्वामी स्वामींचं मंदिर स्थापन झाल्यापासून इथे लहान मुलापासून ते वयस्कर स्त्रियांना खूप आनंद होतो. आणि इथे कार्यक्रम जे पहिले होत नव्हते, फक्त महाशिवरात्री होत होती, ते आता प्रत्येक वर्षातल्या जानेवारीच्या 1 तारखेपासून ते डिसेंबरच्या 31 तारखेपर्यंत वर्षातले जेवढे सण होतात तेवढे सर्व इथे ह्या मंदिरामध्ये साजरे केले जातात. आणि आज tripurari purnima आहे, त्याच्यामध्ये आज आपण इथे तुळशी विवाह ही पूर्ण सागर संगीताने आपण साजरा केलेला आहोत. त्याची विधी वगैरे सगळं ब्राह्मणाच्या हातातून करून श्री स्वामी समर्थांची, शिवशंकराची, हनुमंताची, गणपतीची आरती सादर केली. सर्व भक्तांनी इथे सकाळी दुपारी 12 वाजल्यापासून सर्व खूप सेवा केली. आम्ही सगळ्या स्त्रियांनी जमा होऊन रांगोळी काढली. चुन्यानी जी पद्धत असते तुळशी विवाहामध्ये रांगोळी काढण्याची, ती आम्ही रांगोळीही काढली. पंतांनी सजावट केली. मी स्वतःही आज तुळस सजवलेली आहे. तुम्ही ह्या क्लिपमध्ये पाहणारच आहात. तर आमच्या ह्या क्लिपला खूप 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 लाईक्स करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.
आज आमच्या स्वामींच्या मठात त्रिपुरा पौर्णिमा साजरा केली गेली आहे. आज त्यानिमित्ताने तुलसी विवाह केला गेला आहे. स्वामींमुळेच आम्हाला हा दिवस बघायला मिळतो आहे. खूप प्रसन्न वाटतंय. सगळे भाविक इथे येऊन इतका त्यांना आनंद मिळतो, सगळे एकत्र होतात. असंच दरवर्षी आम्हाला स्वामींनी एकत्र आणावं आणि हे क्षण परत तसेच यावे.
कार्तिक महिन्यात येणाऱ्या या पौर्णिमेला tripurari purnima असे म्हणतात. tripurari purnima म्हणजे diwali सणाचा उत्तरार्ध आहे. याच दिवशी devdiwali मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. tripurari purnima भगवान शिवशंकराला समर्पित आहे. या दिवशी शंकराने त्रिपुरासुराचा वध केला. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुरवातीचे हवन केले जाते. tripurari पौर्णिमेला भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारण होते अशी धारणा आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ महाराज की. विकरारा ब्रह्मांड निर्माला जय गणकाळा ते गणेशाला लावण्य सुंदरा मस्तकी वारा केतुया तर निर्मळ वाहे जोड जोडा. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. करपुर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा गौरा नय मेरे सारा अर्धांगे पार्वती सुमन माळा विभूतीचे उदगारा गणटानेळा अयसा शंकर शोभे हो मागे लाला. जय देव जय देव जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. जय देव जय देव जय वीरय सागर मन धन भई गेले रामाची अवधी सापडले वादो प्राणा प्राशन केले निळकंठा नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ आरती तुझ पुरगवरा जय देव जय देव व्याघ्रांबर परिवरदन सुंदर मदनारे कणचानन मन मोहन मदगुण सदकारे षटकोटी देवी वाटे उच्चारे रघोते रकनाम दासा अंतारी. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ आरती ओ तुझ पुरगवरा जय देव जय देव. पंच प्राणे आतुर झाले करण्या तव आरती स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेव केले तव वाणी स्वामी केले तव वाणी. तुझवास ते प्रसन्न केले मुखचंद्राचा लाजलुकी तेजाला तव नयननचा ज्योती स्वामी नयननचा ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यपाद तव नामासावे सदैव यावोती स्वामी सदैव यावोती. श्वासा संगे स्पंदन वावी तुझे जगदेती. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती आहे स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने स्वामी आरती धर्माचरण पावन व्हावे सदा सोसलमती स्वामी सदा सोसलमती कर्माचा यज्ञ करावा शिवमुनी असती मार्गाने सदैव न्यावे घेऊन मजाती स्वामी घेऊन मजाती सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. कामणाचा लोप करुणी कृतार्थ जीवन करा स्वामी कृतार्थ जीवन करा. पावन करुणी यावे मजना तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालून स्वामी नावे मज संगती स्वामी नावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. swami samarth जय जय swami samarth swami samarth swami samarth जय जय swami samarth महाराज swami samarth जय जय swami samarth स्वामी swami samarth जय जय swami samarth. Shri Swami Samarth Maharaj की, shri swami samarth महाराज की. नमः पार्वती पते, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ओम शांती शांती शांती.
आज त्रिपुरा पौर्णिमा निमित्त आमच्या मठामध्ये आज आम्ही तुळशीचा विवाह साजरा केला. त्याच्यामध्ये भरपूर बायकांनी सहभाग घेतला होता. दिव्यांचे आम्ही आरास, दिव्यांची आरास केलेली होती आणि चांगल्यापैकी रांगोळ्या वगैरे काढून मंदिर चांगल्या प्रकारे सजवले होते. मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तुळशीचं लग्न आम्ही इथे मोठ्या थाटामाटात साजरा केला होता. म्हणजे विवाह पार पाडला आम्ही आणि आरती वगैरे हे करून सोहळा संपन्न केला.
आज आमच्या देवळामध्ये आम्ही देवदिवाळी साजरी केलेली आहे. तुळशीचा विवाह झालेला आहे. आम्ही सकाळ दुपारपासून दीप लावतो आहे, रांगोळी करतो आहे, खूप सजावट केली आहे, खूप मज्जा आली आहे. आरती छान झाली आहे. आम्ही खूप धूमधडाक नवऱ्याला घेऊन आलो आणि तुळशी विवाह साजरा केला आहे. खूप म्हणजे खूप मज्जा आली आहे आणि स्वामींच्या आरती घेतलेली आहे आणि खूप आमच्या मैत्रिणी ते आम्ही खूप मज्जा आणि खूप एन्जॉय केलेला आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामींच्या मठामध्ये एवढी पॉझिटिव्हिटी आहे की त्यांचा प्रत्यक्षात प्रत्येक व्यक्तीला हा अनुभव येतोच येतो आणि स्वामींच्या कृपेने आम्हाला हा योग मिळालाच पूजेचा, त्याच्याबद्दल स्वामींचे मी खरंच खूप आभारी आहे. आणि आम्ही दरवर्षी प्रत्येक सण हा स्वामींच्या मठात सेलिब्रेट करतो, त्यामुळे खूप बरं वाटतं आणि पॉझिटिव्हिटी वाटते. श्री स्वामी समर्थ.
आज आम्ही नायगाव या विभागात श्री स्वामी समर्थांचं जे मठ आहे त्या मठामध्ये आपण आज तुळशी विवाह व tripurari purnima हा उत्सव साजरा केला. मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात सर्व आजूबाजूच्या लोकांनी हा उत्साहाचा आनंद घेतला. सगळे नटून थटून तयार होऊन आपापल्या परीने इथे आले होते. ज्याला त्याला जे जे काम जमत होतं ते ते काम त्यांनी केलेले आहे. विविध ठिकाणी पूर्ण मंदिर जर का तुम्ही बघितलात तर दीपांनी प्लस लाइटिंगनी सजवलेलं होतं. तर सालाबादप्रमाणे जे आपण हे कार्यक्रम डे टू डे करत चाललेलो आहे तसंही मंदिराची प्रचिती वाढत चाललेली आहे. लोकांचा इथे सहवास वाढत चाललेला आहे. डेली दर गुरुवारी पण तुम्ही जर का बघितलात तर इथे जे लोकांची संख्या आहे ती आता जवळजवळ 2 वर्ष पूर्ण होत येतील फेब्रुवारीमध्ये. लोकांची संख्यासुद्धा मंदिरात वाढलेली आहे. स्वामींचा अनुभव इथे बघायचा झाला तर बऱ्याच लोकांना अनेकशे विविध अनुभव आलेले आहेत. इथे अनेक लोकांनी स्वामींचा चमत्कार स्वतःहून अनुभव केलेला आहे. तरी मी सर्वांना विनंती करेन की जसं आता आपण सण साजरे करतोय तसेच इन फ्युचर पण हे सण साजरे होत राहिले पाहिजे. जे आपण टिल नाव 2 वर्षामध्ये जे आपण सण साजरे केलेले आहेत ते आपण आपल्या घरातील लहान मुलांना पण आम्ही सांगतो, हेच प्रयत्न सांगायचा करतो की लहान मुलांना पण तुम्ही मंदिरात आणा, लहान मुलांना पण ही संस्कृती कळू द्या. जर का आपल्या लहान मुलांना ही संस्कृती कळली तरच आपल्या नंतरची जी येणारी पिढी आहे त्यांना पण कळेल की देवधर्म काय असतो, आपले हिंदू सण काय असतात. हिंदू सणांचं महत्त्व आजकालच्या लहान पोरांना समजवून आपल्याला देणं हे खूप मोठं महत्त्वाची गोष्ट आहे. कारण का इन फ्युचर जर का आपले हिंदू सण मोठे करायचे आहेत तर आपल्या लहान पाठच्या पिढीलाच हे सगळं जाणून देणं की सण कसे साजरा होतात, सणांमध्ये काय पद्धती आहेत, जे काय आपले रीतिरिवाज आहेत, हे सगळं त्यांना माहिती असणं गरजेचं आहे. आता जर का तुम्ही आरतीचा विषय घेतला तर आरतीच्या विषय पण तुम्ही लहान मुलांना तुमच्या आजूबाजूचे जे मंदिर असतील त्या मंदिरांमध्ये पण तुम्ही आरतीला पाठवा. भले एक दिवस का होईना त्या मुलांना जाऊ द्या, त्यांना ती ओढ लागेल ना तेव्हाच त्या मुलांना कळेल की आपल्याला पण दर गुरुवारी, दर मंगळवारी, दर शुक्रवारी किंवा दर शनिवारी जे काय कुठलं तुमच्या देवाचं मंदिर असेल त्या मंदिरात मुलांना जाऊन द्या. त्यांना जर का एकदा ओढ लागली तुम्हाला त्यांना सांगायची गरज नाही, ते स्वतःहून जातील आणि स्वतःहून त्यांचा इंटरेस्ट वाढेल त्या हिंदू सणांकडे, गणपतीच्या किंवा स्वामींच्या मठात जिथे पण आपण जातो तिथे देवाकडे त्यांचा इंटरेस्ट वाढल्यामुळे आपले इन फ्युचर जे सण साजरे होणार आहेत ते व्यवस्थितपणे साजरे होतील आणि आपल्याला हिंदू सणांचा इन फ्युचर जो ग्रोथ होणार आहे ती कंटिन्यू होत राहील.
अशी ही tripurari purnima वाघेश्वर मंदिर स्वामी समर्थ मठामध्ये साजरी करण्यात आली. अशा या सणाचे महत्त्व आधुनिक पिढीला आपल्या हिंदू संस्कृतीचे जतन करून असा हा सण एकत्रित साजरी करून वाघेश्वर मंदिर स्वामी समर्थ मठातर्फे सामाजिक बांधिलकी राखण्याचे उत्तम असे काम करीत आहे.
समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.